आज सायंका रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान तामिने घाटामध्ये एक तीन ते ती चार ठिकाणी दरडी कोसळण्याचा प्रकार झालेला आहे मुळशी हद्दीमध्ये दरड कोसळली त्या ठिकाणी एक दुर्घटना झालेली आहे दोन व्यक्ती मातीखाली दबले गेलेले होते त्यांना हॉस्पिटलाईज केलेला आहे माणगाव हद्दीमध्ये तीन ठिकाणी दरड कोसळलेले आहेत दोन ठिकाणी काही प्रमाणात माती आलेली आहे आणि एका ठिकाणी जे आपण माझ्या मागे पाहत आहेत तर त्या ठिकाणी थोडा जास्त प्रमाणामध्ये दरळ रस्त्यावर आलेली आहे आपण वाहतूक दोन्ही मार्गांनी थांबवलेली आहे आदरणीय जिल्हाधिकारी किशन जावळे सर यांनी आपल्याला आवाहन केलेलं होतं की अशा प्रसंगी दरळग्रस्त भाग घाटामध्ये जवळ पावसाचं जा प्रमाण जास्त होतं आहे तर प्रशासनामार्फत ज्या ज्या सूचना दिल्या जातात त्याचं सर्वांनी पालन करावं कामिनी घाट जो आहे आपण या संपूर्ण दरडी क्लीन होईपर्यंत कृपया या मार्गावरून कुणीही प्रवास करू नये असं मी तालुक्याचा इन्सिडंट कमांडर आपत्तीप्रमुख तहसीलदार म्हणून आपण सर्वांना आवाहन करतो कृपया या मार्गावरून कोणीही प्रवास आज करू नये की मामा घाटामध्ये दरड पडलेली आहे आम्ही साडेपाच वाजता या ठिकाणी हजर राहिलो तहसीलदार पी एस साहेब प्राणसाहेब पण येऊन गेलेले आहेत अजून तरी साधारणत दरण काढण्याचं काम अडीच ते तीन तास चालेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका